बोला, कमेंट करा. नाही, तिथं जाळी आहे ना एक. संपली का? बोला, कमेंट करा. गेले मॅडम. लय घट होईन भाजी म्हणून मी ठुलं.
फुटन नाही तर नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय दादा. कसे आहात? आज भाजी कशाची आहे? आज तुमच्या आवडीचं. तुमच्या आवडीचं आहे दादा.
कवडा मसाला. हे करा, त्याच्यात टाकायचे का वरून टाकायचे?
वरून.
हे तो बॅनर याच्यामध्ये मसाला डब्यात.
हं.
हे दोन खटका बंद करते.
<laughs> या मग उद्या, उद्या पण करू. आमच्या आवडीचं आत्ता सांगून काय उपयोग? सकाळी सांगितलं असतं तर हे आलं असतं दोघं जण असं.
टपलंय का?
हा. उद्या एकादशी. हो, उद्या एकादशी आहे खरं. लाईक केलं, thank you.
ताई, हाताला काय लागलं? लागलं नाही दादा, सलाईन लावली, सलाईन. तब्येत बरोबर नव्हती तर मग सलाईन लावली. हाय हाय, हॅलो, नमस्कार नमस्कार नमस्कार. या फुटाणे खायला.
शिजली भाजी. मसाला हे तांदूळ.
कॉंग्रॅच्युलेशन्स ताई साहेब. Thank you Narayan दादा, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं. कसे आहात? काय दुखतं बरं? काय म्हटले? काय दुखतं बरं? माझं का? अंग सोडून ताप आली. लवकर 1 लाख हो. होतील का दादा? तुमचा आशीर्वाद राहू द्या तुमच्या बहिणीसोबत, मग होतील. का हसत आहे ते? का हसता? अहो, हाताला काय लागलं ताई तुमच्या? अच्छा, हाताला दिसलं काय तुम्हाला? सलाईन लावली ताई.
तब्येत बरोबर नाही माझी, तस दवाखाना केला. आज रेसिपी का? नारायण दादा आहेत का? हा का कमेंट करतो पहा. आज चिकन रेसिपी आहे. मिक्सर, अच्छा मिक्सर. होय की. आज काय बनवणार आहे भाजी? आज चिकन बनवते. बटाटा बनवलं. मिक्सर वाजतं झालं झालं, मिक्सर वाजतं झालं, येतं झालं. तिखट काढते. लाईट गेली ती, नाही तर लाईव्ह चालू करायच्या आधीच ना. आहे. अच्छा, thank you. मराठीत कमेंट करा. या विटनेस आलेला तुम्हाला का? विटनेस आलेला तुम्हाला? शेतीतलं काम कमी पडलं त्यामुळे दुखणं आलं. दादा मराठीत कमेंट करा. तुम्ही दादा आहेत का ताई? त्याच्या कोणाचं नाही खात तो. त्याच्या पप्पाचं पण इथंच आहे. शेतात काम कमी केलं म्हणून आलं. हो आहे, हो ना. खरंच ह्या हप्त्यात कामच नाही जास्त. काकाचा पाहत असून तो काकान दिला असून त्याला. आराम करा छायाताई जरा. हो, आराम केला, आज दिवसभर आराम केला. आत्ता दवाखान्यातून दवाखाना पण केला आणि आराम पण केला. 5 वेळा झालं फिरून, आत्ता तरी झालं का नाही वाटलं. <laughs> झालं झालं. पाऊस कधी सुरू झाला? 4 वाजता झाला पाऊस सुरू. आज काय बनवलं छायाताई? गणू दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे गणू दादाचं. कसे आहात? आज चिकन बनवते गणू दादा. आराम करा. हो हो. असे पण आला असेल तुम्हाला. वातावरण चेंज झालं. हो, वातावरण चेंज झालं. वातावरण काय नाही चेंज झालं. यायचं असलं तर येत राहतं.
ताई, जालन्यामध्ये कोणतं गाव? सॉरी ताई, गाव नाही सांगत. मोटन नका चिकन आज. म्हणजे <laughs> आवडतं का तुम्हाला? अच्छा, like done, thank you, thank you. Like केलं. हाताला काय लागलं छायाताई? काढूनच टाकते आता, ते सगळेच विचारायला लागले. थोडंसं लागलं, सलाईन लावली तर लावलं, रक्त यायला लागलं. तब्येत बरोबर नाही गणू दादा आज. का बरं गाव नाही सांगत? कसं सांगणार ताई, लाईव्ह चालू आहे. आवाज येतो का पण माझा? लाईक करा ज्यांना ज्यांना लाईक नाही केलं. जालना गाव आहे. हो नारायण दादाचं खरं आहे, जालनाच गाव आहे. आता गॅस आता हा अरे आता कुत्रा
हा. तिकडे जाईल
गॅस पण लावला नाही. आता
तुम्हाला काय माहिती, मी पाहते.
पाय पा
मी पाहते फवारायला.
मला शेगडी बंद करू का?
तर उकळी आली का?
हो. हाताला काय झालं? जालनामध्ये गाव. हाताला का सलाईन लावली?
बंद करते का झाकून ठेवू?
सलाईन. तब्येत बरोबर नाही दादा आज ना, तो सलाईन लावली.
पेटवू का बंद करू आता?
शिस्त ते आता बंद करते.
शेगडी बंद
शेगडी बंद करते ना.
झाकून ठेवी.
भाजी
हम्म. पडेल.
काय झालं? काही नाही झालं.
मला चमचा टाकावा.
टाकलं नाही तर टाकला. हाताला थोडंसं तब्येत बरोबर नाही तर सलाईन लावली होती, त्यामुळे हाताला लागलं. डोकं दुखायला, डोकं कोण दुखायला लागलं असं बरं? सलाईन लावलं तरी पण. पण जालना खूप मोठा आहे, सर्व भेटायला येतील म्हणून ताई गाव सांगत नाही. हो हो हो,
पोटाचा डोक्याचा काय सांगू.
सारं सांगितलं आता, पण आता काय. सरकारी हॉस्पिटल पाशी आहे त्यांचं घर. तुम्ही सांगितलं का नारायण दादा? नका ना सांगू. लहान्या घाटीपाशी का मोठ्या घाटीपाशी सांगा. लाईक डन ताई, thank you दादा.
कुत्रा आला तर कुटका नका बाई छाया.
ते पळून गेला, इतक्या घरात आलं तर लगेच शेगडी पशी. लाईक डन, धन्यवाद दादा, खूप खूप स्वागत आहे. चिकन सोबत बाजरीची भाकर करा. केली दादा, आज नाही केली बाजरीची भाकर, आज चपात्याच केल्या. वेळभर तुमच्या दाजी बाजारला होते ना, मग बाजरीची भाकर नाही जमत.
हम्म. हम्म.
हाय, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. मी डोळे झाकून लाईव्ह बघत आहे. खरंच काय तेच बामण झाले,
हम्म.
डोळे झाकून बघत आहे. डोळे झाकून कशी बघता मग? ताई एक प्लेट <laughs> ऑनलाईन पाठवून द्या इकडे. कधीपासून नारायण दादा? हो वसंत दादा देते. डोळे झाकून कशी बघता येईल? लाईव्ह मुद्दाम घेतली, मग लाईव्ह घेतल्या तरी बरं वाटन थोडंसं. कोणी हसतं कोणी रडवतं. उद्यापर्यंत नाही खायचं, तोंडाला पाणी सुटलं. हो का? उद्याच पंढरपूरला जाता का मग? म्हणून पटकन इकडं केलं, दाखवलं नाही. या मग खायला. स्वयंपाक करता वाटतं. हो हो, स्वयंपाक करते. वारीला जायचं का? छायाताई काळजी घ्या, कशाला एवढी दगदग करता, आराम करा. गणू दादा कमेंट वाचलीच नव्हती. दगदग आज आरामच होता गणू दादा, आज दिवसभर घरी होते. प्लीज मराठीत कमेंट करा. सासवडे 2023 ताई प्लीज काय म्हणता तुम्ही, मराठीत सांगा मला. अंघोळ पैठण. अच्छा, व्हिडिओ बनवा मग. आज कोणाचे व्हिडिओ नाही पाहिले ना, काहीच काहीच नाही, नेट पण नव्हतं. तुमच्या दाजीकडून वायफाय घेतलं बळबळ आणि लाईव्ह चालू केली.
हाय, हॅलो, नमस्कार. पैठणहून या मग जालन्याला. होय नारायण दादा, येता का? आता प्रवीण मसाल्याचं याच्यात ठेवलं
हम्म.
नाही ना, ते चमचा नाही ना याच्यात.
चमचा त्याच्यात टाकला काय पण मोठ्यात.
एक मिनिट हा.
आहे का?
हाय. कमेंट वाचते, थांबा थोडं. कॉंग्रॅच्युलेशन, thank you सुताई. भाजी चिकन, भाजी चिकनची बनवणार होतो. थांबा दादा, थांबा, दोन तीन कमेंट राहिल्या. सुताई स्वागत आहे तुझं, कशी आहेस? कशाची भाजी आहे? चिकन आहे. मातोश्री हाय गणू दादा बोलतात.
आता लावू नका
कोणाला लावा लावा लाईट जाते ती, मग उडव नको चार्ज होय.
आवरलं का मग? हो आवरलं ग.
गण्या मोबाईल पाहत होता बा.
नाही. गाण्या
इथं नाही तो. दाजींचं वायफाय देत जा, माझ्या ताईला पगार झाल्यामुळे सगळे पैसे देऊन टाकले. <laughs> हो हो, देतेच ना.
पलीकडे टाका.
हो देतात. काय भाजी आहे?
लागल काही लावता.
हा.
काही लागाल.
झालं का? बसून घ्या. हो हो, झालं.
मोबाईल कुठं?
मला फोन लावायचा, तो म्हणते काय नाही, तो इकडेच आहे.
ते काय?
आज काय बनवलं? थोडं पाठवून द्या बरोबर.
हा?
बंद.
ते काय करतो? हॅलो, कुठे आहे? असं आहे बरं. मला फार लागला तुमच्या बंगल्यात. संजय फोन लागत.
हो. असेल असेल.
हा, शरद.